हम्म.
त्याला म्हणतायत जानवं. गणपती बाप्पाच्या गळ्यात काय असतं?
जाणव.
जानवं, जे ब्राह्मण देव घालतात ते. मोदक आणि आशीर्वादाचा हात. आणि माझ्याकडून काय राहिलं? सोंड राहिली बाप्पाची.
असं.
इथे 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 वरती.
इथे.
हो.
नाही, इथे इथे.
नाही, ह्या हाताच्या एकदम समोर इकडे हा हातच, ह्याच्या एकदम लेवलला इथे मोदकचा हात अलीकडे इथे बाळा.
इथे.
हं. आता आपल्या इथे बाप्पा बसल्यावर दिसेल मोदक त्यांच्या हातात असतो ना पुढे समोर. इथे ना सोंड काढ अशी, इथून असं कर.
हं?
इथून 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 आहे ना असं करायचं, असं इकडून असं ट्रँगल त्रिकोण, त्यांची सोंड असते ना बाप्पाची.
हा, इथून असं.
हं. नाही नाही.
असं.
नाही बेटा.
इथून असं
नाही, खोडायचंय मला.
नाही, सगळं बरोबर आलं श्लोक.
नाही, इथून सोन नव्हती ना.
आलंय सगळं ओके, आलंय छान.
नाही, सोन इथून नव्हती ना.
नाही बघ, मी पाठीवर दाखवते.
अशी.
हो, बाप्पा एकदंत आहे. बाप्पाचा एक दात तुटलेला आहे ना. महाभारत लिहिताना त्यांचा एक दात त्यांनी तोडला होता आणि पुढे महाभारत पुढे लिहिलं होतं त्या दाताच्या टोकानी शाईत बुडवून. व्यासमुनींची त्यांनी मदत केली ती. इथे काढायचं उंदीर मामा. मी काय सांगितलं, बाप्पाची ढेरी का मोठी असती?
हम्म.
बाप्पा काय करतो आपले?
दुःख गेट.
सगळे दुःख पोटात घेतो आणि आपल्याला भरपूर सुख, शांती, ऐश्वर, आरोग्य देतो, म्हणून बाप्पा मोरया आहे.
बाप्पाला कोणता कलर देऊ आता?
ऑरेंज. महागणपतीला कोणता आहे?
ऑरेंज.